नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात अगदी झटपट बनणारे 4 प्रकारचे कैरीचे लोणचे कसे बनवायचे. जेवताना तोंडी लावण्यासाठी ताटं लावायच्या एक 5 मिनिट अगोदरच ही चारही प्रकारची लोणची बनवून तयार होतील. मस्त चटपटीत आंबट गोड तिखट या चारही लोणच्याची रेसिपी पाहूयात. तर पहिल्या प्रकारचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी कैरी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. एका कैरीचे या पद्धतीने 2 भाग करून घेतले, यातली कोयसुद्धा काढून घेतली. आता या पद्धतीने याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे. या कैरीचे आपण मस्त चटपटीत कोशिंबीर बनवणार आहे, तर त्यासाठी या पद्धतीचे बारीक काप आपल्याला याचे करून घ्यावे लागतील. एका भांड्यामध्ये हे कैरीचे काप काढून घेतले. आता कैरीची कोशिंबीर आहे म्हटल्यानंतर एक काकडी सुद्धा यामध्ये आपण घालणार आहे. तर त्यासाठी एक काकडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याची साल पील करून घेतली. काकडीचे सुद्धा आपल्याला तसेच बारीक काप करून घ्यायचे. काकडीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात पाणी असतं आणि उन्हाळ्यामध्ये तर त्याचे खूप फायदे आहेत. कैरीचे जेवढ्या आकाराचे काप करून घेतलेले आहेत ना तेवढेच काकडीचे सुद्धा करून घ्यायचे. तर एकत्रच हे काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, थोडीशी हळद घातली, एक छोटा चमचा लाल तिखट घातलं, अर्धा चमचा यामध्ये गुळाची पावडर घातलेली आहे, किसून घेतलेला गूळ सुद्धा वापरू शकता. आता हे सगळं चांगलं फक्त मिक्स करून घ्यायचं आहे, याला फोडणी वगैरे द्यायची काही गरज नाही. तर हे पहा, 5च मिनिटाच्या आत हे पहिल्या प्रकारचं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. कैरी आणि काकडीची कोशिंबीर सुद्धा याला म्हणू शकता. दुसऱ्या प्रकारचं लोणचं बनवण्यासाठी कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतली. आता याची काप करून घेताना थोडेसे वेगळ्या पद्धतीने कट करून घ्यायचं. तर हे पहा, एक मीडियम आकाराची कैरी घेतलेली आहे, त्याचे या पद्धतीने गोल गोल असे काप करून घेतले. या सगळ्या कापमधली आतली कोळी सुद्धा काढून घेतली. हे काप एका भांड्यामध्ये काढून घेतले. चवीपुरतं मीठ घालायचं, थोडीशी हळद घातली, एक छोटा चमचा साठवणीचं लाल तिखट यामध्ये ॲड केलं. आता यामध्ये गूळ साखर तुम्हाला हवं असेल तर वापरू शकता. हा मसाला कैरीला व्यवस्थित लावून घ्यायचा. आपण नेहमी बनवतो त्या पद्धतीचंच हे लोणचं बनवून तयार झालेलं आहे. फक्त याचे काप थोडेसे वेगळे करून घेतलेले आहेत आणि साठवणीचं लाल तिखट वापरलेलं आहे. एकदम झणझणीत असं हे लोणचं बनवून तयार झालेलं आहे. आता तिसऱ्या प्रकारामध्ये एक कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. या पद्धतीने याचे पातळ आणि लांब काप करून घ्यायचे. याचा आपण गुळातलं गोड लोणचं बनवणार आहे. हे तिसऱ्या प्रकारचं जे लोणचं आहे ना ते 8 दिवसासाठी आपण स्टोअर सुद्धा करून ठेवू शकतो. हे पहा, अगदी पातळ पातळ आणि लांब काप याचे करून घेतले. आता एका कढईमध्ये एक चमचाभर तेल गरम करायचं. यामध्ये एक चिमूटभर हिंग घातला. आता गॅस बंद केलेला आहे. अर्धा छोटा चमचा यामध्ये लाल तिखट ॲड केलं. हवं तर यामध्ये जिरे मोहरी थोडीशी ॲड करू शकता. मस्त आंबट गोड आणि तिखट असं हे लोणचं बनवून तयार होणार आहे. गॅस बंद करूनच लाल तिखट आपल्याला ॲड करायचं आहे. हे व्यवस्थित हलवून घेतलं. आता लगेचच यामध्ये करून घेतलेले कैरीचे काप ॲड करायचे. आता गॅस पुन्हा चालू केलेला आहे. हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये 3 ते 4 चमचे किसून घेतलेला गूळ ॲड केला. गूळ घातल्यानंतर मंद आचेवरच हे आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे.
उष्णतेमुळे गूळ लगेचच वितळायला सुरुवात होते. चवीपुरतं मीठ घालायचं, हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यावरती झाकण ठेवून फक्त 5 मिनिटे हे शिजवून घ्यायचं. एवढ्या वेळेमध्येच या कैरीमध्ये गूळ चांगला मुरला जातो. कैरीचे काप सुद्धा थोडेसे शिजले जातात. तर हे पहा, 5 मिनिटानंतर गूळ आता वितळलेला आहे आणि हे थोडं थोडं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. मस्त चटपटीत आंबट गोड तिखट असं हे कैरीचं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर हे एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये 8 दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकता. कमी मसाला वापरून फक्त 5च मिनिटात ही चारही प्रकारची लोणची बनवून तयार होतात. तर हे पहा, थंड झाल्यानंतर कैरीमध्ये सुद्धा गुळाचा पाक मस्त मुरलेला आहे. आता चौथ्या प्रकारचं लोणचं बनवण्यासाठी कैरीचे अगदी बारीक बारीक काप करून घेतले. एका भांड्यामध्ये हे काढून घेतलं. एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदा सुद्धा अगदी बारीक बारीक चिरून घ्यायचा. सिंहगडावर कशी कैरीची कांदा घातलेली चटणी मिळते ना, तशीच आपण ही बनवणार आहे. त्यासाठीच आपल्याला कैरी आणि कांदा अगदी बारीक बारीकच चिरून घ्यायचा आहे. आता या दोन्ही गोष्टी एकाच भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, 1 ते 1.5 छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं, थोडीशी हळद घालायची. आता हे सगळे मसाले मी बरोबर मधोमध घेतलेले आहेत. तडका पॅनमध्ये 1 चमचाभर तेल गरम केलं. यामध्ये चिमूटभर हिंग घेतला, अगदी थोडीशी मोहरी घेतली, छान तडतडून द्यायची. 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घेतली. गॅस बंद केलेला आहे. आता हे गरम गरम तेलाची फोडणी या चटणीवरती काढून घ्यायची. बरोबर मधोमध आपण मसाले काढून घेतलेले होते ना, त्याच्यावरतीच हे तेल सोडलं. गरम तेलामुळे हे मसाले सुद्धा चांगले भाजले गेले, त्याचा कच्चा फ्लेवर पूर्णपणे निघून जातो. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आणि हे पहा, मस्त झणझणीत अशी सिंहगडावरची कैरी आणि कांद्याची चटणी बनून तयार झालेली आहे. चवीला अतिशय छान लागते, 5च मिनिटात बनून तयार होते. तर या अतिशय सोप्या पद्धतीने 4 प्रकारचे कैरीचे लोणचे बनवून तयार झालेले आहेत. जेवायला ताटं लावण्यापूर्वी फक्त 5च मिनिटात हे चारही प्रकारचे लोणचे बनवून तयार होतील. मस्त चटपटीत कमी मसाला वापरलेले हे लोणचे आहेत, त्यामुळे यापैकी रोज वेगवेगळं करून खाल्लं तरी सुद्धा चालेल. चपाती असू दे, भाकरी असू दे, भात असू दे, कशासोबतही ही चारही प्रकारची लोणची चवीला जबरदस्त लागतात. हे पाहून तोंडाला पाणी तर सुटलंच असेल, करून सुद्धा पहा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.